आपला कोण आणि परका कोण हे योग्य वेळेला मुखवटे उतरल्यावरच कळतं. हीच योग्य वेळ निवडणुकीच्या निमित्ताने आली आणि गद्दारांचे मुखवटे उतरले. आता या निवडणुका कोणत्या, तर त्या विधान परिषदेच्या. कोण हरलंय, कोणी बाजी मारली आहे आणि crossvoting कशी झाली आहे, पाहू आजच्या Prime Samwadच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय आपणा सर्वांचे स्वागत करतो Prime Samwad या युट्यूब चॅनलवर. विधान परिषदेच्या निवडणुका बऱ्याच चर्चेत होत्या आणि त्या 12 जुलैला पारही पडल्या. या निवडणुकीत महायुतीने सर्व 9 आमदारांच्या विजयासह दणदणीत बाजी मारली आहे. mahayuti हा आनंद साजरा करत असताना mahavikasaghadi मात्र आपल्या बारीक डोळ्यांनी संशय व्यक्त करते. अशी का आली आहे महाविकास आघाडीवर ही वेळ? तर विधान परिषदेत निवडणुकीत महाविकास आघाडीने 3 आमदार मैदानात उतरवले होते. आता ही रिस्क कशासाठी? तर लोकसभेच्या निवडणुकांपासून महाराष्ट्राचं वातावरण महायुतीच्या विरोधात होतं आणि याचाच फायदा घेत आणि धोका पत्करत तर महाविकास आघाडीने आपले उमेदवार दिले. भाजपाची लाट ओसरल्याने महाविकास आघाडीला दिसला होता यामध्ये आशेचा किरण. पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शेकापचे उमेदवार jayantpatil यांच्या पराभवाने महाविकास आघाडीमध्ये मात्र या आशेचा निराशा झाली. आता हे फासे फिरले कसे? तर यावेळेच्या विधान परिषद निवडणुकीत crossvoting केल्याचं म्हटलं जातं. याच क्रॉस वोटिंगचा आधार घेत काँग्रेसचे 7 आमदार फुटले असं काँग्रेस नेत्यांचं म्हणणं आहे. आता हे crossvoting म्हणजे नक्की काय? तर crossvoting म्हणजे एक राजकीय पक्ष किंवा युती पक्ष त्यातील आमदाराने त्या पक्षातील नेत्याच्या निर्देशाविरुद्ध दुसऱ्या राजकीय पक्षाला मत देतात. आता हे असंच राजकारण 2 वर्षापूर्वी खेळलं गेलं होतं, हे तुम्हाला माहीतच असेल. 2 वर्षापूर्वी 20 जून रोजी विधान परिषदेत मतदान पार पडले आणि हे मतदान संपल्यानंतर त्या रात्री eknathshinde 16 आमदारांसह गडप झाले. त्या रात्री ते सुरतमध्ये होते. शिंदेच्या बंडाची कुणकुण लागताच महाराष्ट्रात रात्री उशिरा राजकीय भूकंप झाला. त्यानंतर पुढील 10 दिवस राज्यात महाराजकीय नाट्य सुरू होते. या संपूर्ण घडामोडीत शिंदेसह 40 आमदारांनी बंड केलं, शिवाय 10 अपक्ष यात सहभागी होते. हे सर्व आमदार सुरतहून गुवाहाटी, पुढे गोवा मार्गे राज्यात थेट सत्ता स्थापनेसाठी आले. 29 जूनला उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि 30 जूनला eknathshinde यांनी मुख्यमंत्री पदाचा तर देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता हे पुन्हा होऊ नये म्हणून सगळ्याच राजकीय पक्षांनी यावेळी काळजी घेतली. या पार्श्वभूमीवर भाजप, राष्ट्रवादी ajitpawar गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गटाने खबरदारी म्हणून आपल्या आमदारांना विविध हॉटेलमध्ये ठेवले होते. आता हॉटेलमध्ये पाठवण्याचे कारण काय? तर एक प्रकारे त्यांना भूमिगत करणे. ते कशासाठी? तर त्यांच्यावर प्रभाव टाकून कोणी त्यांना फिरवू नये, त्यांना आमिष दाखवून मत वळवू नये यासाठी.
पण हे कामी आलं का? तर नाही. एवढं करूनही काँग्रेसचे 8 आमदार फुटल्याचं म्हटलं जात आहे. आता यासाठी जरा मतांची गणित पाहूयात. काँग्रेसची 7 मते फुटल्याचा संशय सध्या तरी बांधला जातोय. काँग्रेसकडे एकूण 37 मते होती. काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीचे म्हणजे 25 मते मिळाली. सातवांना 25 मते दिल्यानंतर काँग्रेसकडे 12 मते शिल्लक राहिली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे 17 मते होती. त्यामुळे मिलिंद नार्वेकर यांना काँग्रेसच्या 6 मतांची गरज होती. नार्वेकरांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे 17 आणि काँग्रेसची 5 अशी पहिल्या पसंतीची फक्त 22 मते मिळाली. म्हणजेच काँग्रेसची 12 पैकी 7 मते फुटली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे 42 मते होती, पण त्यांच्या दोनही उमेदवारांना मिळून 5 मते जास्त मिळाली. म्हणजेच काँग्रेसची 7 पैकी 5 मते अजितदादांच्या राष्ट्रवादीने फोडली असा अंदाज आहे. भाजपाकडे 115 मते होती आणि भाजपाच्या उमेदवारांना पहिल्या पसंतीचे म्हणजेच एकूण 118 मते मिळाली. भाजपाला एकूण 3 मते जास्त मिळाली, त्यापैकी एक मत मनसेचं असू शकतं. याचाच अर्थ उर्वरित 2 अधिकची मतं ही भाजपाला काँग्रेसकडूनच मिळाल्याचा अंदाज आहे. eknathshinde यांच्या शिवसेनेकडे अपक्ष आमदारांच्या पाठिंबासह पहिल्या पसंतीची 46 मते होती. शिंदेच्या शिवसेनेला 49 मते मिळाली, म्हणजेच त्यांनाही समाजवादी पार्टी आणि MIM ची मते मिळाल्याची शक्यता आहे. आता यावरती काँग्रेसचे नेते म्हणतात, क्रॉस वोटिंगवर नाना पटोले यांनी मौन सोडलंय, मत फुटल्याचं सांगितलं जात आहे. या आधीच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत चंद्रकांत हंडारे उभे होते, तेव्हाही असाच प्रकार झाला होता. तेव्हाच्या निवडणुकीतील बदमाश लोक ओळखले गेले नव्हते, मात्र यावेळी आम्ही ट्रॅप लावला होता. या सापळ्यात हे बदमाश आमदार सापडले आहेत. आम्ही याबाबत वरिष्ठांना कळवलं आहे. पार्टी विरोधी काम करणाऱ्या, पार्टीची बेईमानी करणाऱ्या, गद्दारी करणाऱ्या आमदारांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, या स्पष्ट शब्दात नाना पटोले यांनी गद्दारांना आवाहन केलं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.